जय भीम मित्रांनो, बोधिसत्व परमपूज्य घटनेचे शिल्पकार, घटनाकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण त्रिवार वंदन करत आलो आणि त्यांचे प्रत्येक कार्य, त्यांचं संघर्षमय जीवन आपण पाहत आलेलो आहे. पण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ज्या मातेपित्यांनी जन्म दिला त्या पित्याविषयी म्हणजेच रामजी संकपाळ याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. आता आपण त्यांच्या आईची माहिती थोडीशी पाहावी. तालुका मुरबाड तालुका मुरबाड येथे आंबेटेंबे या गावामध्ये भीमाबाईचा चौदा फेब्रुवारी अठराशे चोपन्न साली जन्म झाला. वडिलांचे नाव लक्ष्मण मुरवाडकर. वयाच्या तेराव्या वर्षी म्हणजेच अठराशे सदुसष्ट साली भीमाबाईचा विवाह रामजी संकपाळ यांच्याशी, वय त्यांचे त्यावेळी सोळा असताना आणि तेरा वर्ष माता भीमाबाईचं वय असताना यांचा विवाह झाला. भीमाईचे वडील मुरबाडचे राहणारे होते आणि ते इंग्रजी सैन्यात सुभेदार होते आणि रामजी संकपाळसुद्धा सुभेदार या पदावर कार्यरत होते. रामजी आणि भीमाबाईला अठराशे एक्क्याण्णवपर्यंत चौदा अपत्य झाली. त्यापैकी गंगा, रमा, मंजुळा आणि तुळसा या चार मुले जिवंत राहिल्या. आणि मुलापैकी जर म्हटलं तर बाळाराम, आनंदराव बाळाराम आनंदराव आणि भीमराव ही तीन मुले जिवंत राहिली. भीमराव हे सर्वात लहान म्हणजे चौदावे रत्न जन्माला आले. सुंदर गुटगुटीत देह आणि भरपूर बाळसं असणारा हे बाळ म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी यांचा महू येथे जन्म झाला. त्याचीही कथा वेगळी आहे. रामजी ज्या पलटणीमध्ये, म्हणजे पलटणीचा अर्थ ज्या विभागात इंग्रजी सैन्याच्या सैनिक दलामध्ये काम करत असताना एक तुकडे नेमले जाते, तशाप्रमाणे त्या पलटणी विभागात मध्य प्रदेशातील महू या तळावर आली होती. तेव्हा सुभेदार रामजी यांना नॉर्मल स्कूलचे मुख्याध्यापक हे पद मिळालं होतं. त्याच काळात हे अपत्य रामजी आणि भीमाईच्या शेवटचं अपत्य होतं. त्यांचे नाव भीमा असे ठेवण्यात आले.
पुढे त्यांची भीम, भिवा व भीमराव ही नावे प्रचलित झाली. इसवी सन अठराशे चौऱ्याण्णवमध्ये रामजी संकपाळ जेव्हा निवृत्त झाले तेव्हा महाराष्ट्रातील आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील आपल्याच मूळ गावच्या शेजारी म्हणजेच दापोली या ठिकाणी ते राहत होते. पुढे अठराशे शहाण्णवला त्यांनी दापोली सोडली व सातारा येथे राहिले. याच वर्षी त्यांनी कबीरपंथांची दीक्षा घेतली. सन अठराशे शहाण्णवमध्ये भीमाबाईचा मृत्यू झाला. लहान वयातच बाबासाहेबांना पोरकं होण्याची वेळ आली. आपली नणंद मीरा आत्या हिच्या ओटी त्याला सोपवून भीमाबाईचा मस्तकशूळ या आजाराने निधन झालं. आज आपण त्या मस्तकशूळ म्हणजेच माथा उठणे हा प्रकार म्हणतो. आणि अशा या भीमाबाईनं बाबासाहेबांना म्हणजेच आपल्या भीमाला मीरा आत्याच्या स्वाधीन केलं. या अशा भीम बाळाच्या आईस विनम्र अभिवादन. माते, तुझ्या या बाळामुळेच आम्ही लोकशाही शिकलो. या बाळामुळेच आम्हाला संविधान मिळालं आणि स्वतंत्र देशाचा इतिहास अग्रेसर भारत म्हणून केवळ आम्ही या संविधानामुळेच आजही ओळखलं जातो. त्यामुळे पुनश्च एक वेळ माता भीमाबाईस विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय भीम, नमो बुद्धाय.